नमस्कार, मी Manjusha Kelkar. नांदेड सिटीच्या रामचंद्र मिशन इथे कालपासून भागवत सुरू झालं बरं का. 7 दिवसाचं भागवत कथा यज्ञ असा सुरू झाला. अलकाताई मुतालिक, राहणार डोंबिवली, ह्या कथाकार आहेत. काल त्यांनी जे घेतलं फार सुंदर श्रवण भक्ती होती. दोन प्रकाराची मंगलाचरण असं त्यांनी सांगितलं, एक कारण ब्रह्म आणि एक कार्यब्रह्म. मंगलाचरण पण त्यांनी सांगितलं आणि त्याच्यानंतर सर्वात पहिलं कोणी सांगितलं असेल भागवत, तर नारायणाने ब्रह्मदेवाला सांगितलं आणि ते होतं चतुश्लोकी भागवत. पण चतुश्लोकी भागवत हे समजायला क्लिष्ट असल्या कारणाने आता कलियुगामध्ये आपल्याला समजण्यासाठी म्हणून व्यासांनी आपल्यावर उपकार केले जणू काही आणि 18,000 श्लोकाचं भागवत जे 11 स्कंदामध्ये आहे हे रचलं आपल्यासाठी असं त्यांनी सांगितलं. अर्थातच व्यासाचे रचयिता झाले. मग ग्रंथ म्हणजे काय ह्याचा अर्थ, तर ज्याच्या वाणीच्या विलासामुळे जीव पापापासून परावृत्त होतो असा तो जो तो ग्रंथ. आणि म्हणून भागवत हा ग्रंथ आहे. त्याचं काम काय आहे तर पापापासून नाश करणे किंवा पापाचा नाश करणे. पाप म्हणजे काय तर परपीडन किंवा आपल्या आत्मस्वरूपापासून ढळणे. आणि मग त्यांनी सांगितलं की ग्रंथाचे प्रकार किती असतात, प्रकरण ग्रंथ, स्फुट ग्रंथ आणि आकार ग्रंथ. भागवत या प्रकारामध्ये मोडतो ज्याच्यामध्ये एकातून दुसरं उलगडत जातं, त्याला म्हणायचं आकार ग्रंथ आणि तो तसा भागवत आहे. आता ह्याचं प्रयोजन काय, तर प्रयोजन आहे ब्रह्मैक्य, जीव आणि शिवाचं मिलन म्हणजेच मोक्ष आणि निर्विषय आनंदाची प्राप्ती. आता ह्याच्यामध्ये जे दिलेलं आहे ते पुढचं मला खूप भावलेलं म्हणजे भागवताची प्रतिपादन शैली काय आहे, तर ह्याच्यामध्ये काय काय आहे, म्हणजे किती रसाळ करण्यासाठी व्यासांनी खरंच एवढं क्लिष्ट लिहिल्यानंतर त्यांना जे वाटलं की अजून आपलं भावनिक समाधान काही झालेलं नाही व, त्याच्यामध्ये भागवताची शैली कशी आहे तर त्याच्यात आहे आख्यान म्हणजे कथा, त्याच्यानंतर बोध, स्थलदर्शन, गीत, स्तुती आणि अनुष्ठान. मग हे नेहमी नैमिषारण्यात कथा सुरू होते. कृष्ण ह्याचे देवता आहेत. आणखीन कशासाठी बरं भागवत, तर चित्तशुद्धीसाठी. चित्तशुद्धीत त्यांनी सांगितलं की किती प्रकाराचे दोष असतात चित्तामध्ये. एक असतो मलदोष, विक्षेप दोष आणि आवरण दोष. या सगळ्यापासून जर मुक्त व्हायचं असेल तर त्यांनी भागवत ऐकावं. सगळ्या संप्रदायांना साजेस भावेलस असा हा भागवत ग्रंथ. आता आपलं मोक्षाप्रती पोचण्याचे तीन मार्ग सांगितले आपल्याला, सगळ्याच ग्रंथांनी सांगितले, भक्ती मार्ग, ज्ञान मार्ग आणि योग मार्ग. पण अलकाताईंनी काल सांगितल्याप्रमाणे जर ह्याचं पतन झालं या मार्गामध्ये चालत असताना तर काय धोका असू शकतो हे सुद्धा भागवतांनी सांगून ठेवलंय. तर जर ज्ञान मार्गात पतन झालं तर माणूस नास्तिक होतो, जर भक्ती मार्गात पतन झालं तर माणूस आस्तिक होतो, आणि जर योग मार्गात पतन झालं तर भोगी होतो. आणि म्हणून या भागवताची अशी सुद्धा महती मला काल कळली. आणि मग त्यांनी असं सांगितलं अलकाताईंनी की संसार आणि परमार्थ, बरेचदा आपल्याला मनामध्ये शंका असतात की परमार्थ करायचा म्हणजे मग संसार सोडून द्यायचा का, तर तसं नव्हे. त्यांनी काल सांगितल्याप्रमाणे संसार आणि परमार्थ या दोन समांतर रेषा आहे आणि त्या एकमेकांना कधीच छेद देत नाहीत, म्हणजेच त्या दोन्ही रेषा एकमेकांना समानांतर नेहमीच चालू शकतात. आता अनुबंध चातुष्ट्य जसं प्रत्येक ग्रंथाचं असतं तसं ह्याचं काय विषय काय ह्याचा, तर परमात्मा किंवा ब्रह्म, अधिकारी कोण, कोणी ऐकावं भागवत, श्रोता जो निष्कपट आहे आणि ज्याला समदृष्टीपर्यंत पोचायचा आहे असा ह्याचा अधिकारी श्रोता. ह्याचं प्रयोजन काय, तर वरती सांगितल्याप्रमाणे मोक्ष, सकल दुःखांची कारणासहित निवृत्ती, असं त्यांनी डेफिनेशन सांगितली मोक्षाची. याचा संबंध काय, तर प्राप्य आणि प्राप्य कसा संबंध आहे हे सांगितल्यानंतर मग वेदांत कथा येते, एक मंदबुद्धी मुलाची कथा येते, ती सांगितली. आणि मग आणखीन जे भावलेलं डोंगरे महाराज जसं म्हणतात ते सुद्धा खूप छान वाटलं की ते असं म्हणायचे की सगे वालो को तन और धन दे दो और मन मेरे लला को दे दो. तर असं हे भागवत. आणि ह्यानी काय होतं तर जीवाचा पापक्षय होतो. पुढे कथा येते ती भक्तिमाता आणि देवर्षी नारद संवाद. याच्यामध्ये भक्तिमाता ही तरुण स्त्री आहे, पांढरे कपडे घातलेत, पण तिच्या मांडीवर दोन वृद्ध मुलं आहे आणि ती जणू काही बेशुद्धावस्थेत आहे. ते दोघं कोण, तर वैराग्य आणि ज्ञान. ही कथा पुढे जाते आणि मग त्याचा आपल्याला हळूहळू अर्थ कळतो. भागवत म्हणजे काय नेमकं, तर भागवत यज्ञाचा विधी कसा, तर भा म्हणजे काय सांगितलं, भा म्हणजे ज्ञान, ग म्हणजे कीर्ती, व म्हणजे इष्टकामना आणि त म्हणजे विस्तार. आणि प्रवास कसा आहे बरं, प्रवास आहे देहबुद्धीकडनं दैवबुद्धीकडे जाणारा. मग त्याच्यानंतर कथा येते शुकदेवांची, जे पहिले शुकयोनीमध्ये असताना त्यांनी शंकर आणि पार्वती, जेव्हा शंकर पार्वती मातेला नारायणाची कथा सांगत असताना ते पार्वती मातेला झोप लागली तर हुंकार देण्याचं काम शुकयोनीतल्या शुकदेवांनी केलं आणि मग त्याच्यानंतर व्यासांच्या पोटी त्यांचा जन्म झाला.
तेच हे शुकमुनी. भागवत पूजनाची विधी काय, तर श्रवण हेच पूजन. आणि भागवत कथेला कुठलाही प्रतिबंध नाही. श्रवण हेच पूजन ही पहिली पूजनाची विधी. त्याच्यानंतर ज्ञानयज्ञ म्हणून गणपती पूजन, श्रीकृष्ण देवता कृष्णाचं पूजन, कलश पूजन वरुण म्हणून पर्जन्य देवता, त्याच्यानंतर ग्रंथ पूजन, गोपूजन, असे 6 प्रकाराचे पूजन सांगितले. पूजनाचा विधी सांगितला भागवताचा. आणि मग शेवटी गोकर्ण महात्म्य असं त्यांनी सांगितलं अलकाताईंनी की गोकर्ण महात्म्य ऐकल्याशिवाय भागवतात प्रवेश करता येत नाही. आणि म्हणून त्या दृष्टीने आपण गोकर्ण महात्म्य ऐकलं काल. आणि गो म्हणजे इंद्रिय, कर्ण म्हणजे कान, अशी सुद्धा फोड सांगितली. आणि मग शेवट करताना त्यांनी असं सांगितलं की कोणतीही गोष्ट जेव्हा साध्य व्हायची असते तर या 3 गोष्टींमुळे होते, स्वेच्छा, परेच्छा आणि ईश्वर इच्छा. तर आता मी अशी प्रार्थना करते की ह्या तिन्ही इच्छा एकत्र येऊन उद्याचा सुद्धा सत्संग नक्कीच घडावा. धन्यवाद.